अत्यंत चांगला आणि हृदयाला स्पर्श करून जाणारा असा कार्यक्रम आयोजित केला. व्यासपीठावर असलेले आपल्या सर्वांनाच वंदनीय पूजनीय असलेले ॲडव्होकेट चव्हाण साहेब, इतर सर्व मान्यवर, माझ्या दोन भगिनी, समोर बसलेले सर्व माजी नगराध्यक्ष, आलेले नागरिक आणि इतर सर्व कर्मचारी वर्ग, जास्त बोलत नाही, पाऊस आहे, उशीर का झाला तुम्हाला माहीत आहे, का सर माहीत नव्हतं आणि सुस्कारा सोडून निवांत व्यवस्थित आलेलो आहे. निकाल होता आणि सर्व चॅनेलचे लोक या ठिकाणी माझ्या मुलाखत घेण्यासाठी, माझी बाईट घेण्यासाठी आल्यामुळं मला तुम्ही सर्वजण या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी आलं असताना येता आलं नाही. मी हात जोडून तुम्हा सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी जाता जाता दोन शब्दात एवढंच सांगतो की नगरपालिका आहे ते आपली इतिहासदत्त नगरपालिका आहे. महाराष्ट्राच्या नगरपालिकांच्या इतिहासात हिचं वेगळं महत्त्व आहे आणि होणाऱ्या प्रत्येक नगराध्यक्षाने आता एकशे एकोणसत्तर वर्षात किती नगराध्यक्ष झाले असतील आपण सर्वजण कल्पना करू शकतो. अनेकांची तर नावं आपल्याला हुडकायची म्हणजे तर आज सापडणार नाही की असा एवढा मोठा जुना हा आपला इतिहास आहे. परंतु प्रत्येक नगराध्यक्षानं त्याच्या ताकदीनं, त्याच्या हिमतीनं, त्याच्या बुद्धिचातुर्यानं जेवढं म्हणून या आपल्या गावाची सेवा होईल, गावाचा विकास होईल आणि जनतेच्या सुविधा चांगल्या पुरवता येतील याचा प्रयत्न केलेला आहे. या नगरपालिकेचा इतिहास सगळ्यात चांगला एवढा आहे. इकडं तिकडं थोडं झालं असेल, मी राजकारणात येण्याआधी काही एक दोन गोष्टी घडल्या त्याही मलाही माहीत आहे. परंतु न नगरसेवक पळवून नेऊन नगराध्यक्ष करायचा इतिहासात खवाच ह्या नगरपालिकात घडलं नाही. हा इतिहास या सांगोल्याचा कुणालाही ओळखता येणार. आणि म्हणून ह्याचा अर्थ असा आहे, स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख तथा आबासाहेब असो, काकासाहेब साळुंके त्यावेळचे असो, डॉक्टर केळकर असो, दादासाहेब शेंडे असो, बापूसाहेब झपके असो, घोंगडे जगन्नाथ तात्या घोंगडे असो, ज्या ज्या लोकांना पाटणे वकील असो तिकडं, ह्या सगळ्या लोकांनी जो कारभार केला तो आपल्या सगळ्याला एक काम करायचा, कारभार करायचा मार्ग त्यांनी असा करून दिला की जेणेकरून सर आमच्यात तुमच्यात पळवा पळवी झाली नाही.
आम्ही आमचं सहा आहे तेवढं घेऊन कोपऱ्यात बसलो, पण भांडत तुम्हाला बसलो नाही. पण रेसरपणे कारभार चालला. ही परंपरा आपली सर्वांची चांगली आहे. खेळीमेळीचं राजकारण हा सांगोल्याचा एक वैभवशाली दागिना आहे आणि तो दागिना आपण सर्वांनी जतन करायचा आहे. जाता जाता सर्व ज्या नगराध्यक्षांनी पद भूषवून ह्या नगरीची सेवा केली त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.